नाबालिग लड़की से बलात्कार के मामले में आरोपी को बीस साल कठोर कारावास।
khamgaon स्थित तदर्थ जिला एवं सत्र न्यायालय ने संग्रामपुर तालुका के सोनाला थाना क्षेत्र में तेरह वर्षीय नाबालिग लड़की से बलात्कार के मामले में गोमती निवासी आरोपी नानसिंह छेदासिंह राउत को बीस साल कठोर कारावास की सजा सुनाई। लड़की के पिता ने दो हज़ार इक्कीस में सोनाला पुलिस में शिकायत दर्ज कराई थी। आज न्यायाधीश लक्ष्मीकांत बिडवाई ने सबूतों की बुनियाद पर फैसला सुनाते हुए आरोपी को बीस साल कठोर कारावास की सजा सुनाई। इस मामले में सरकारी पक्ष की ओर से अधिवक्ता रजनी बावस्कर भालेराव ने पैरवी की। Janopchar news network, Khamgaon.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रजनी बावस्कर, विशेष सरकारी वकील, khamgaon जिल्हा सत्र न्यायालय. आज सत्र न्यायाधीश श्री एल ए बिडवाई यांनी एका प्रकरणामध्ये निकाल दिला असून तेरा वर्षीय पीडितेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपी नानसिंग छेदासिंग राऊत ह्यास वीस वर्षाचा सश्रम कारावास, दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक वर्षाच्या सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणातील घटना थोडक्यात अशी की पोलीस स्टेशन सोनाळा येथे अपराध क्रमांक दोनशे शेहेचाळीस एकवीस हा पीडितेच्या वडिलांच्या रिपोर्टवरून रजिस्टर झाला होता. ह्या गुन्ह्याच्या तपासाअंती यातील तपास अधिकारी P S I Deepak Solanke यांनी दोषारोपपत्र विद्यमान न्यायालयामध्ये दाखल केलं. विद्यमान न्यायालयामध्ये प्रकरण सुनावणीसाठी लागल्याच्या नंतर सरकार पक्षातर्फे सात साक्षीदारांची साक्ष घेण्यात आली. त्यापैकी पीडिता, पीडिताचे वडील, पीडिताची पीडिताची बहीण आणि पीडितेची वैद्यकीय तपासणी करणारे वैद्यकीय अधिकारी ह्यांची साक्ष अत्यंत महत्त्वाची ठरली आणि आरोपी ह्याने तेरा वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार केला, बलात्कार केला ही बाब सिद्ध झाल्यामुळे न्यायाधीश महोदयांनी उपरोक्त निकाल सुनावला आहे. सदर प्रकरणामध्ये दिलेल्या निकालामुळे आम्हाला अत्यंत समाधान वाटत आहे आणि जनतेला आम्हाला असे आवाहन करावेसे वाटते की आपल्यावर कुठलाही अन्याय झाल्यास त्याची तक्रार अवश्य करावी आणि व्यवस्थित जर आपण साक्ष दिली तर आरोपीस शिक्षा होतेच, आरोपीला शिक्षाच होत नाही ही जे समाजाची एक ही खंत असते ही, ही खोटी आहे. याच्यासाठी आपण साक्ष द्यायला पाहिजे, रिपोर्ट रिपोर्ट द्यायला पाहिजे आणि दिलेल्या रिपोर्टवर आपण ठाम राहायला पाहिजे.